नमस्कार बांधवांनो मी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल आपण सव्वान करतो की आपला गावाचा विकास प्रगती आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार आहे हे दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत सुरू राहील हे अभियान आपल्याला नव्या संधी संधी देत आहेत त्या म्हणजे शिक्षण आरोग्य पाणी स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याचे गाव म्हणजे फक्त काही घरांची वस्ती नाही तर गाव म्हणजे आपलं कुटुंब आपली शक्ती आणि आपलं भविष्य आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं व यथाशक्ती सहभाग नोंदवलं तर कोणत्याही अडथळा आपल्याला थांबू शकत नाही ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना गरजा आणि नवजीवन संकल्पना मांडून या अभियानाला बळ द्या आपला सहभाग जितका अधिक तितका गाव समृद्ध आणि सक्षम बनेल लवकरच ग्रामसभा घेतल्या जातील त्या सभेत योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाचा उज्ज्वल भविष्यासाठी पुढे या एवढेच नव्हे लाखापासून आपल्या जिल्ह्याच्या गावाचा अभिमान उचलण्यासाठी सर्वांनी या अभि अभियानात सहभागी व्हा आपल्या सहकार्याची मी मनपूर्वक अपेक्षा करतो चला विकासाच्या मार्गेवर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुरबार जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य शिखरावर पोहोचेल असं कार्य करूया धन्यवाद जय महाराष्ट्र जय ग्राम विकास